आज तुम्ही पत्रकार परिषद घेतली आहे, कशा संदर्भात?
आम्ही चंद्रपूर शहरातील सर्व आंबेडकरी संघटनेच्या वतीने उद्या दिनांक दहा अ, ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही घेणार आहोत. त्याचा मुख्य उद्देश हा आहे की जे काही परवा पर्यावरणवादी सोनम वांगचूक यांच्यावर झालेला अ, जे काही चुकीच्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक केलेली आहे, तसेच सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर जोडा भिरकवण्याचा जो प्रयत्न झालेला आहे, या दोन्ही घटनेच्या विरोधात चंद्रपूर शहरातील सर्व सा सामाजिक धार्मिक संघटना, आंबेडकरी विचाराच्या ज्या काही संघटना आहे, या सर्वांतर्फे उद्या समता सैनिक दलाच्या नेतृत्वामध्ये अ, उद्या धरणे आंदोलन एक दिवसीय ठेवलेलं आहे आणि सर्व संघटनातर्फे एक निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात येईल आणि उद्याच्या या धरणा आंदोलनामध्ये दोनशे ते तीनशे लोकांची उपस्थिती राहील. मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंच्या कडून आशा व्यक्त करतो की या प्रेस कॉन्फरन्समधून जास्तीत जास्त हा मेसेज लोकांपर्यंत पोहोचावा आणि जे हे दोन्ही ज्या घटना झालेल्या आहे, या घटनेचा चंद्रपूर शहरामध्ये आणि सर्व जि देशभरामध्ये तीव्र निषेध चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही या निषेध धरणा आंदोलन उद्या या इथे घेणार आहोत.
जनतेला काय आव्हान?
मी या निमित्तानं जनतेला आवाहन करीत आहे की दिवसेंदिवस ज्या अशा टाईपच्या घटना होत आहे तरी आणि जनतेचे हक्क अधिकार याच्यावर खास करून अ, मोठ्या प्रमाणात अ, अ, घाला हो- अ? गदा आणण्याचा प्रयत्न करत आहे, तरी त्या विरोधात जनतेने आवाज उठवावा आणि अशा टाईपच्या या प्रकारच्या घटना भविष्यात होऊ नये त्याकरिता जास्तीत जास्त लोकांनी उद्याच्या या धरणा आंदोलनामध्ये उपस्थित दर्शवून या दोन्ही घटनेचा निषेध करण्याकरिता उपस्थित राहावे.